सत्य तेच मांडतो आम्ही. बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
शहापूरमध्ये प्रहार आक्रमक.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. बच्चू कडू साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू कडू साहेब आगे. कोण म्हणतो देणार नाही? शेती आमच्या हक्काची.
सरकारला जागे करण्यासाठी शहापुरात केले भजन आंदोलन. शहापूरमध्ये शासन पातळीवर आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे व शासनाला जागे करण्यासाठी शहापूरमध्ये प्रहार जनशक्ती पक्षातर्फे शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी सकाळी शिवतीर्थ पंचायत समिती ते तहसील कार्यालयापर्यंत भजन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये प्रहारचे पदाधिकारी तसेच महिला आघाडी, शेतकरी, वारकरी तसेच दिव्यांग बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता.
अरे कोण म्हणतो देणार नाही? महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? हमारा नेता कैसा?
यावेळी शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुले यांना प्रहार संघटनेकडून निवेदन देण्यात आल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
शेती आमच्या हक्काची.